विधानसभेचं हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये सुरू आहे आणि यात कालच्या एका भेटीनं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. Uddhav Thackeray यांनी राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांची त्यांच्या दालनात जाऊन सदिच्छा भेट घेतली. यावेळी Uddhav Thackeray यांच्यासोबत आदित्य thackeray, वरुण सरदेसाई, सचिन अहिर, अनिल परब आणि इतर नेतेही उपस्थित होते. बरं, ही सदिच्छा भेट असली तरी याचे अनेक अर्थ काढले जात आहेत. मी बदल्याचे नाही तर बदलाचे राजकारण करणार असं फडणवीस यांनी मुख्यमंत्री होताच सांगितलं होतं. त्या बदलाला प्रारंभ झाल्याचं हे चित्र तर नाही ना, असा कयास बांधला जातोय. दोन्ही नेत्यांमध्ये काल पंधरा मिनिटं बंद दाराआड चर्चाही झाली. बरं, कालच्या भेटीवेळी Uddhav Thackeray यांच्यासोबत त्यांचे पुत्र आदित्य thackeray देखील उपस्थित होते. फडणवीसांसोबतच्या कालच्या भेटीनंतर आदित्य thackeray यांनी आज एक पत्रक त्यांच्या एक्स अकाउंटवर ट्विट करत महत्त्वाची मागणी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. महाराष्ट्रातील कलेक्टर लँड फ्री होल्ड करण्याचा दर पंधरा टक्क्यांवरून एक टक्के करावा, यामुळे मुंबईकरांना न्याय आणि संधीचा लाभ घेता येईल अशी मागणी आदित्य thackeray यांनी पत्राद्वारे मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. पत्रात ते म्हणतात, मुंबई शहर आणि महाराष्ट्रातील कलेक्टर लँड विविध कारणांसाठी गृहनिर्माण संस्थांना भाडे करारावर रहिवासी वापरासाठी दिलेले आहेत. सदर कलेक्टर लँड फ्री होल्ड करण्यासाठी पंधरा टक्के इतका दर आकारण्यात येतो. हा दर एक टक्के करण्यात यावा, जेणेकरून अशा जमिनीवर असणाऱ्या गृहनिर्माण संस्थांमधील सामान्य नागरिकांना त्याचा फायदा होईल. तसेच गृहनिर्माण संस्थांच्या जागा फ्री होल्ड करून घेण्याचे प्रमाण वाढून सरकारी तिजोरीमध्येही भर पडेल. तरी महाराष्ट्रातील कलेक्टर लँड फ्री होल्ड करण्याचा दर एक टक्के करावा ही विनंती. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय मुंबईकरांसाठी अत्यंत फायदेशीर ठरू शकतो. कालच्या भेटीतही या प्रश्नावर चर्चा झाल्याचं नाकारता येत नाही. आता आदित्य thackeray यांच्या मागणीवर फडणवीस काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.